पटपट आज आपण लाईव्ह घेणार आहे, पटपट जॉईन व्हा. नमस्कार मैत्रिणींनो, मी Sakhi Ladies tailor. आजच्या या लाईव्हमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर बघा, आज आपल्याला काय करायचं आहे, अस्तर आणि पीस कटिंग करायचं आहे. तर तो कसा करायचा आहे आज आपण बघणार आहे. तर तुम्ही पटपट जॉईन व्हा. बघा, आपण हे princess cut paper cutting केलेलं आहे अठ्ठावीस मापाचं. हे बघा, हे आपण प्रिन्स कट पेपर कटिंग केलेलं आहे अठ्ठावीस मापाचं आणि त्याच्या आपल्याला आज अस्तर आणि पीसची कटिंग करायची. तर ती कशी करायची हे आज आपण बघणार आहे. मैथिली ताई नमस्कार तुम्हाला, हाय हॅलो सगळ्यांना. तर बघा, सगळ्यात पहिले काय करायचंय, आपण अस्तर आहे ना इस्त्री करून घ्यायचंय त्याला. म्हणजे ते काय होतं, असं प्लेन होतं, घड्या वगैरे सगळ्या ह्या प्लेन करून घ्यायच्या आहे, मग आपल्याला कटिंग करायला सोपं जातं. तर बघा, काही काही मैत्रिणींना वाटतं पीस कटिंग केला तर मग हे जास्त सोपं आहे. तर पीस कसा असतो बघा, तुम्हाला दाखवते मी. पीसला आहे ना असा कोस असतो बघा, इकडनं हा तिरपा आहे पीस, इकडनं पण तिरपा आहे, इकडनं तिरपा आहे, इकडनं आहे थोडंसं सरळ. तर असा तिरपा असतो पीस. असा आपण जर कट केला तर आपली ब्लाऊज असं तिरपं होऊन जातं आणि मग आपल्याला ते शिवताना समजत नाही, पण ते घालताना समजतं. मग ते कुठे वरती जातं, कुठे लोंबतं, काही पण होतं त्याला. मग त्याच्यामुळे पहिला पीस नाही कापायचा. हे बघा, पीसला पण मी थोडीशी इस्त्री मारून घेतलेली आहे आणि घड्या वगैरे प्लेन करून घेतलेले आहे. बघा, आपण हा पीस थोड्या वेळ साईडला ठेवू. आपल्याला पहिले अस्तर कट करायचंय. अस्तर आहे ना इस्त्री करून घेतलेलं आहे, त्याच्यावरती आपल्याला बघा हे पार्ट ठेवायचे आपले कट केलेले. तर पहिले आपण पाठीचा भाग ठेवणार. पहिले काय करायचं, असं ठेवून घ्या तुम्ही, फक्त ठेवून घ्या. कसं ठेवायचं बघा, असं ठेवून आणि ऍडजस्ट करून बघायचं कुठे काय बसतंय, असं ठेवून बघायचं. बघा, इथे आपण कटोरी ठेवली. आपल्या कटोरी ब्लाऊजची कटोरी आपल्याला क्रॉस ठेवावी लागते, तर याची आपण अशी ठेवू शकतो. हे बघा, आपले सगळे पार्ट इथे आपण बसवले. बघा, एकदम व्यवस्थित असे बसले. आता काय करायचं, आपण इथे आखून घ्यायचं, एकदम असं बरोबर असं ठेवायचं आणि याच्या कडेकडेनी रेषा आपल्याला अशा मारून घ्यायच्या.
पहिले असं पेपर पॅटर्नच काढून घ्यायचं, नंतर आपण अस्तर कट करायचंय. पेपर पॅटर्न काढलं म्हणजे काय होतं, आपलं ब्लाऊज चुकत नाही, ब्लाऊज परफेक्ट येतं. आणि आपण हे पेपर पॅटर्न परफेक्ट काढलेलं आहे, त्याच्यामुळे इथे कुठेही मार्जिन सोडायची काहीही गरज नाही. जसं आहे तसं आपण हे ठेवलंय आणि जसं आहे तसं आपण हे आखून पण घेणार आहे. बघा ह्याप्रमाणे, हे बघा, हे आपला पाठीचा भाग आखून झालाय. आता आपण हा सा-, साईडचा पण पार्ट आखून घेऊ. हे बघा, असं अगदी व्यवस्थित ठेवायचं आणि कुठेही मार्जिन न सोडता त्याच्या कडेकडेनीच आपण ही रेषा मारून घ्यायची, कारण आपण पेपरवर जेव्हा कटिंग केला तेव्हा मार्जिन त्याच्यावरच हे करून घेतलेली, ऍडजस्ट करून घेतलेली, त्याच्यामुळे आता कपड्यावर कुठेही मार्जिन सोडायची नाहीये. आहे तसं ते व्यवस्थित आखून घ्यायचं मैत्रिणींनो. बघा याप्रमाणे एकदम व्यवस्थित सगळे काने कोपरे सगळे व्यवस्थित आखायचे. इथे आपला हा पॉइंट आहे. बघा आपला हा पार्ट पण आखून झालाय. आता आपण हे कटोरीचा पार्ट आखून घेऊ. बघा हे आपण असं ठेवलंय आहे तसंच आपण हे पण आखून घेणार आहे. बघा याप्रमाणे अगदी व्यवस्थित शांततेत आपल्याला ही कटिंग करायची आहे. म्हणजे काय होतं, ब्लाऊज चुकणार नाही, व्यवस्थित बसेल. हे बघा आपलं हे पण आखून झालंय. आता आपण आखणार आहे बाही. तर बघा आता आपण कपडा असा करू आणि बाही व्यवस्थित ठेवून आणि ती घ्यायची आपल्याला आखून. हे बघा एकदम व्यवस्थित असं आखून घेतल्यानंतर ते आपल्याला एकदम आहे तसं आपण कट करणार आहे. एवढं लक्षात ठेवायचं की कधीही पीस अस्तरचं ब्लाऊज जर असलं तर डायरेक्ट पीस कट करायचं नाही. पहिले अस्तर इस्त्री करून घ्यायची, नंतर ते असं आखून घ्यायचं व्यवस्थित आणि नंतर अस्तर कटिंग करून घ्यायचं आणि नंतर पीस कसा कटिंग करायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा आपण हे आता अस्तर कट करून घेऊ. हे बघा ह्याप्रमाणे आपण एकदम जसं आखलंय ना तसंच कट करून घ्यायचंय व्यवस्थित.
मैत्रिणींनो, उद्याच्या लाईव्ह मध्ये ना मी तुम्हाला डिझाईन्स दाखवणार आहे. जेवढ्या शिवलेल्या आहेत ना मी तेवढ्या सगळ्या डिझाईन्सचं कलेक्शन तुम्हाला मी उद्या दाखवणार आहे. सुंदर सुंदर अशा डिझाईन. तर उद्या पण आपण सव्वा तीन वाजता लाईव्ह घेणार आहे. तर उद्याचा लाईव्ह बघायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला डिझाईन समजतील किती छान छान डिझाईन्स आपण शिवलेले आहे. हे बघा, जसं आपण आखलेलं आहे तसं आपण हे कट करणार आहे. हे बघा, हा पॉइंट आपण इथे कात्रीने थोडासा हे करून घेऊ, त्याला नॉच मारून घ्यायचं. म्हणजे मग काय होईल, आपल्याला तो पॉइंट जेव्हा आपण शिवतो ना तेव्हा ते अवघड जाणार नाही पॉइंट घ्यायला. हे बघा, हा पार्ट पण कट झाला. आता आपण कटोरीचा भाग कट करून घेऊ. मैत्रिणींनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, इथे पण आपला हा पॉइंट आहे, इथे पण आपण एक नॉच मारून घ्यायचा आहे कात्रीने. हे बघा, आपला कटोरीचा भाग पण कट झालाय आणि आता आपण बाहीची कटिंग करणार आहे. अगदी व्यवस्थित असं शांतपणामध्ये जर आपण कटिंग केली ना शांत बसून, तर आपलं ब्लाऊज चुकत नाही. जर जास्त गोंधळ वगैरे असला घरात, गडबड, तर ते आपलं ब्लाऊज चुकून जातं. हे बघा, आपली ही कटिंग झाली. आता आपण आता पीस आथरून घेऊ. बघून घ्यायचा पीस व्यवस्थित उलटा सीधा, आणि तो असा आथरल्यानंतर आता त्याला किती कोस आहे मी तुम्हाला दाखवलंय. हे बघा किती कोस, तर एकदम असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. तो ठेवल्यानंतर काय करायचंय आपण हे अस्तर, आता हा कोस आहे म्हणून आपण असं नाही ठेवायचंय, आपण हे व्यवस्थित ठेवायचंय. तर बघा, हे असं व्यवस्थित ठेवल्यानंतर आपला हा कपडा वाया जातो, पण इथे ना कोस खूप आहे, मग असं फक्त बघून घ्यायचं, व्यवस्थित असं ठेवायचंय. आणि नंतर हे ठेवल्यानंतर आपण हे एक्स्ट्रा कापड ठेवून आणि असं कट करायचंय सगळीकडनं. बघा ह्याप्रमाणे सगळीकडनं असं पाव पाव इंच, अर्धा इंच कापड जास्त ठेवून आणि पीस कट करायचा. कारण काय होतं, जेव्हा आपण ते जोडतो ना तेव्हा ते कमी जास्त होण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे काय करायचं, पीस थोडा जास्त ठेवायचा, अस्तर परफेक्ट कट करायचं. आणि हे बघा ह्याप्रमाणे सगळीकडनं अस्तर आपण हा पीस जास्त ठेवलेला आहे. बघा, आपला हा पाठीचा भाग कट करून झाला.
आता आपण हा साईडचा पण भाग कट करून घेऊ. बघा आपण हे इथे बसवू, म्हणजे आपला अजून कटोरीचा भाग पण बसवायचा आहे, बाही बसवायची आहे. बघून घ्यायचं खाली कपडा व्यवस्थित आहे का नाही आणि नंतरच हे कट करायचं. बघा याप्रमाणे आपण हे कट केलंय. सगळीकडनं असा का कपडा एक्स्ट्रा ठेवून आणि हे कट करून घ्यायचंय. आता आपली कटोरीचा भाग आणि बाहीचा भाग राहिलाय. तर बघा आपल्याला आता ही कटोरी कट करायची, तर इथे आपली कटोरी बसते म्हणून आपण ही इथे कट करून घेऊ. तर बघा ह्याप्रमाणे आपण कटोरीचा भाग पण कट केला. बघा आता इथे आपण बाही ठेवायची. जशी डिझाईन उभी ना अशीच आपली बाही पण अशीच आली पाहिजे, म्हणजे काय होईल ब्लाऊज व्यवस्थित दिसेल. नाहीतर मग काय काय काही काय करतात, आता हे उभं कापलं आपण आणि बाही अशी ठेवता, मग ते ब्लाऊजचा सगळा शो चालला जातो. तर आपण ही बाही पण अशी उभ्यामध्येच आली पाहिजे, उभ्या डिझाईन मध्येच, हे लक्षात ठेवायचं कधी पण. बघा आता आपण बाही पण कट केली. बघा आता आपलं हे सगळे पार्ट आपले कट करून झाले. हा उरलेला कपडा जपून ठेवायचा, त्याला आपल्याला पट्ट्या वगैरे काढायला लागतात. हे बघा हे आपले सगळे पार्ट रेडी झाले मैत्रिणींनो. आजचा लाईव्ह आपण इथेच थांबूया आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला रोज असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.